नमस्कार. या व्हिडिओत चाकोरी बाह्य भटकंती करण्याची आवड असणाऱ्यांसाठी पुण्याच्या आसपास एक दिवसात जाऊन येता येईल आणि एक वेगळा अनुभव घेऊन ती आपल्या मनात कोरली जातील अशा ठिकाणांची माहिती देत आहे. तर निघूया एका वेगळ्या प्रवासाला. आता हे आहे लोणी भापकर गाव. पुण्यापासून पंच्याहत्तर किलोमीटर अंतरावर असलेल्या कऱ्हा नदीच्या खोऱ्यातलं मध्ययुगीन वैभवाचं हे प्रतीक. इथली ही काही पाहण्यासारखी मंदिर आहे. हे आहे कालभैरवाचं मंदिर. मराठा मंदिर स्थापत्य कलेचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे. हा परिसर आणि मंदिराचं बांधकाम अजूनही चांगल्या स्थितीत उभं आहे. मंदिराच्या चारही बाजूनी उंच भक्कम भिंतीने तटबंदी केलेली आहे. या मंदिराचा निर्माण काळ इसवी सन सतराशे आठ असावा असं एका शिलालेखामध्ये आढळतं. समोरच्या अंगणात दोन उंच दीपमाळा आहेत. या प्रवेशद्वारातून आत गेल्यावर उजव्या बाजूला उंचावर एक पोर्तुगीज घंटा आहे. त्यावर रोमन वर्ष सोळाशे पंच्याऐंशी कोरलेलं दिसतं. महाद्वाराच्या डाव्या बाजूला एक प्राचीन बारव म्हणजे स्टेपवेल सुस्थितीत आहे. मंदिराच्या बाहेरच्या बाजूने काही ठिकाणी चुन्याच्या गिलाव्यातून बनवलेलं विविध शिल्प आहेत, त्यांना स्टुक्को म्हणतात. यात दशावतार, नवनाथ, योगी, संत आणि सामान्य लोक अशा विविध विषयांचा समावेश आहे. मंदिराच्या आतल्या भागात काळ्या दगडात कोरलेल्या खांबांवर शिकारीचं दृश्य, संगीतकार, किन्नर, फुलांचे आकृतीबंध, हत्ती, गुंडाळलेले नाग, कीर्तिमुख इत्यादी शिल्पकृती सुंदर आहेत. गाभाऱ्यातलं लाकडी महिरपीवरील कोरीवकाम पाहण्यासारखं आहे. या मंदिराची रचना आणि संवर्धन चांगल्या प्रकारे राखले गेलं आहे. काही काळात यावर कृत्रिम रंग देण्यात आला होता, पण आता तो काढल्यामुळे काळ्या दगडातील पोत मूळ स्वरूपात सुंदर दिसू लागलाय. इथूनच जवळच गावाच्या मध्यभागात असलेलं हे सोमेश्वर किंवा सोमनाथ मंदिर. मुख्य मंदिरासमोर नंदी मंडप आहे. सुंदर दगडी स्थापत्य असलेल्या मंदिराच्या आसपास अनेक विरगळ आणि सती स्मारक शिळा पाहायला मिळतात. हे मंदिरही पूर्वी रंगवलेलं होतं, पण आता रंग हटवल्यामुळे मूळ दगडी स्वरूपात पाहता येतं.
गावापासूनच जवळ असलेलं हे मल्लिकार्जुन शिवमंदिर. उत्कृष्ट वास्तुकलेसाठी जगप्रसिद्ध असलेलं हे मल्लिकार्जुन शिवमंदिर आणि पुष्करणी चौदाव्या शतकातली असावी असं अभ्यासक सांगतात. मुख्य मंदिरात गूढ मंडप, अंतराळ आणि गर्भगृह आहे. मंदिराच्या समोरच्या आणि आतल्या भागात अनेक चौकटीत अनेक शिल्प आहेत. कमानीवर गणपतीचं शिल्प आहे. दाराच्या चौकटीखाली गंगा, यमुना, द्वारपाल यांच्या आकृत्या दिसतात. प्रवेशद्वाराच्या बाजूला बारीक जाळीदार खिडक्या आहेत. अनेक नक्षीकामांमुळे खोलीचं सौंदर्य वाढतं. गूढमंडपाच्या मध्यभागी चार खांबांनी वेढलेला एक गोलाकार दगडी रंगशिला उभा आहे. रंगशिलेच्या तुळयांवर कृष्णलीला दृश्यांचं आश्चर्यकारक कोरीवकाम आहे. काही खांबांवर भारवाहक यक्ष कोरलेले आहेत. खांबांच्या चौकोनी भागांमध्ये कुस्तीच्या लढाया, कालियामर्दन दृश्य आणि रामायणातील प्रसंग, युद्धांचं चित्रण, हत्तींच्या लढाया, गायक, संगीतकार, गंधर्व, मोर, हंस अशी दृश्य मंदिराचं सौंदर्य समृद्ध करतात. गर्भगृहात दोन शिवलिंग आहेत. या मंदिराची वरची शिखर रचना भूमिज शैलीत डिझाईन केलेली मूळ रचना अद्यापही मूळ स्थितीत आहे. ही दुर्मिळ घटना आहे. चारही कोपऱ्यांवर विटांनी बांधलेल्या रचना आहेत. काही अवशेष पाहता पूर्वी कदाचित मंदिराभोवती भक्कम तटबंदी होती, सध्या ती अस्तित्वात नाही. इथलं सर्वात सुंदर स्थापत्य म्हणजे ही पुष्करणी. पुष्करणी म्हणजेच पायऱ्यांची विहीर आणि तिथेच असलेलं दत्तात्रय मंदिर. या मंदिरात फक्त गर्भगृह आहे. मंदिरासमोर चौसष्ट कोनाड्यांनी सजवलेली ही पायऱ्यांची विहीर कलाकृती आणि स्थापत्याचा कमाल नमुना आहे. या मंदिरासमोर विहिरीच्या वर असलेला हा मंडप दगडी सौंदर्याचा एक अद्भुत चमत्कार आहे. त्यांचे अर्धस्तंभ गुंतागुंतीने कोरलेले आहेत. त्यावर उलटे नाग आहेत. छतावर एक सुंदर कमळाची रचना आहे. मंडपाच्या आत व्यवस्थित बसण्याची व्यवस्था आहे. मंडपाच्या बाहेरच्या बाजूंना विविध शिल्पांनी सजवलेलं जोडप्यांचे, संगीतकारांचे, नर्तकांचे, योगी आणि इतर शिल्पांचं प्रदर्शन आहे. मंडपाच्या तिन्ही बाजूवर काही कामशिल्प, जोडपी, बाळंतपण करणाऱ्या स्त्रिया, मुली, कामुक दृश्य, वीणावादक यांच्या शिल्पांनी गुंतागुंतीच्या कोरीवकामातून सारा मंडप जिवंत केलेला आहे.
पश्चिमेकडील बाक आणि लगतचा भाग आता पुष्करणीमध्ये कोसळलेला आहे. मध्ययुगीन काळातल्या मंदिर अभ्यासकांसाठी हा खजिना आहे. हे कदाचित पुणे जिल्ह्यातलं एकमेव मंदिर आहे जिथे गुंतागुंतीची आणि विचारपूर्वक केलेली कोरीव काम आहे. पुष्करणीच्या समोरच्या झाडाखाली असलेलं असं हे वराह शिल्प एकमेव आहे. अशा पद्धतीचं वराह शिल्प दुसरीकडे आढळत नाही. हा शिल्पकामाचा अप्रतिम नमुना आहे. अशी ही ठिकाणं कलाकार आणि वास्तुविशारदांच्या प्रतिभेने गाठलेली उंची दाखवणारी आणि त्यांनी केलेले अप्रतिम काम काळाची शेवटची घटका मोजत कशीबशी उभी राहिलेली असतात. पण ती सुद्धा पुढच्या काळातल्या कलाकारांना प्रेरणा देणारी असतात. मागच्या काही काळात या मंदिराला ऑइल पेंटने रंगवण्यात आलेलं होतं. अनेक भागांची पडझड झालेली होती. पण आता ह्या अमूल्य कलाकृतींचं पुन्हा जतन आणि दुरुस्ती करून काळजीपूर्वक रासायनिक संवर्धन केलं जात आहे. या आपल्या गौरवशाली वास्तू आणि शिल्पांचं जतन करण्याचे प्रयत्न करणाऱ्या संस्थांना सलाम आहे. आता आपण आलो तुकोबा नागरे समाधीजवळ. शिवकाळात बारामती जवळचा सुपे हा एक महत्त्वाचा परगणा म्हणून ओळखला जात होता. सुपा गावातील चिंचबन नावाने ओळखल्या जाणाऱ्या या परिसरातील एक सुंदर वास्तू म्हणजे तुकोबा मंदिर म्हणून ओळखला जाणारा तुकोबा नागरे वाडा. तुकोबा वाड्यात आजही त्यांचे वंशज राहत असून हा वाडा सुस्थितीत आहे. शेजारचा सुभेदार वाडा मात्र कोसळलेला आहे. या सर्व वाड्यांचं बांधकाम वेगवेगळ्या काळात झालेलं असून वाड्याचा खालील भाग घडीव चिऱ्यांनी बांधलेला असून वरील बांधकाम विटांनी केलेलं आहे. एक एकरापेक्षा जास्त परिसरात पसरलेल्या या वाड्याच्या चारही बाजूनी घडीव दगडांची आठ दहा फूट उंचीची तटबंदी आहे. मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला पहारेकऱ्यांच्या देवड्या आणि त्याला लागूनच पाच सहा ओवऱ्या आहेत. वाड्याच्या आवारात चौथऱ्यावर घडीव दगडांनी बांधलेली आणि सुंदर कोरीवकाम असलेली दोन समाधीस्थळं आहेत. तुकोजी नांगरे यांची ही जिवंत समाधी असून त्यांच्या समोर त्यांच्या मुलाची नागोजी नांगरे यांची समाधी आहे. वाड्याच्या आवारातच पूर्वीच्या बांधकामाचा चुना मळण्याचा हा घाणा दिसून येतो. दुमजली असलेल्या या वाड्याचा दरवाजा अत्यंत कलात्मक रीतीने सजवलेला असून त्यावर विविध प्राणी आणि प्रसंग तसंच नक्षी कोरलेली आहे. दरवाजाच्या वरच्या बाजूला नगारखाना आहे.
वाड्याच्या आतील भाग चौसोपी असून आतील चौकाच्या मध्यभागी मंदिर आहे. उत्कृष्ट दगडी कोरीवकाम, चुना आणि विटांचं कोरीवकाम, लाकडी कोरीवकाम अशा माध्यमातून केलेल्या स्थापत्यकलेचा उत्तम प्रकार पाहण्यासाठी या ठिकाणी भेट दिलीच पाहिजे. हे आहे मयुरेश्वर वन्यजीव अभयारण्य. हे महाराष्ट्रातलं पुणे जिल्ह्याच्या बारामती तालुक्यातलं सुप्याजवळचं मयुरेश्वर वन्यजीव अभयारण्य. हे सुमारे पाच सहा चौरस किलोमीटर क्षेत्रफळ असलेलं अभयारण्य चिंकारा या हरणांसाठी प्रसिद्ध आहे. इथल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ वनविभागाने हे प्रदर्शन कक्ष उभारलेलं आहे. या अभयारण्यात मुख्यतः बाभूळ, खैर, हिवर आणि बोरीच्या काटवनासारख्या कोरड्या पानझडी वनस्पती आढळतात. चिंकारा हरणांव्यतिरिक्त भारतीय लांडगा, तरस, कोल्हा आणि भारतीय ससा यासारखे प्राणी इथे आढळतात. पक्षी निरीक्षकांसाठी नीलपंख, घार, राखी, धनेश, पांढऱ्या छातीचा धीवर आणि सातभाई आणि अनेक प्रकारचे स्थलांतरित पक्षी इथे आढळतात. पण आपण इथे मोठ्या संख्येने आणि गर्दीने गेलो तर एकही प्राणी आपल्याला दिसत नाही. पावसाळ्यात हा परिसर डोळ्याला सुखावतो, पण वन्यजीव निरीक्षणासाठी सर्वोत्तम काळ ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या दिवसापासून फेब्रुवारी महिन्यापर्यंत अभयारण्याला भेट देणं हे चांगलं ठरतं, कारण ह्या काळात हवामान खूप आल्हाददायक असतं. उन्हाळ्यात इथे खूप उष्णता आणि दमट हवामान असतं. हे अभयारण्य लहान असलं तरी निसर्गाची शांतता अनुभवण्यासाठी आणि वन्यजीवनाचं निरीक्षण करण्यासाठी एक खूप सुंदर ठिकाण आहे. आता आपण आलो आहोत अष्टविनायकातील मोरगाव येथे. मोरगाव गणेशाच्या मुख्य मंदिरापासून कऱ्हा नदीकडे चालत गेल्यावर आपल्याला कमलेश्वर महादेव मंदिर आणि श्री गणेश कुंड पाहायला मिळतात. मंदिराची कलाकुसर ही निरखून थांबून पाहण्यासारखी आहे. मंदिराच्या पायरीवरील कीर्तिमुख, गणेशपट्टी दरवाजा, त्यावरचं नक्षीकाम अतिशय सुरेख आणि दोन्ही बाजूला असे द्वारपाल कोरलेले आहेत.
आत प्रवेश करताच सुबक नंदीची मूर्ती आहे. त्याच्यासमोर जमिनीवर कासव शिल्प आहे. डाव्या बाजूच्या देवळीत गणेशाची मूर्ती आहे. इथलं दगडी छताचं कोरीव काम आणि बांधकाम कला आणि स्थापत्य विषयातील अभ्यासकांना वेड लावेल असं आहे. इथली शांतता, गारवा, निरवता तुम्हाला सर्व काही क्षणभर विसरायला लावतो. मंदिर जेवढं आतून सुंदर आहे तेवढंच बाहेरून देखील आहे. बाहेरच्या बाजूला देखील मंदिराला सुबक अशा देवळ्या आहेत. मंदिरावरील शिखर आता पडलेलं आहे. आता मंदिराचा आणि कलाकृतींचा जीर्णोद्धार जाणीवपूर्वक चाललेला दिसून येत आहे, ही आनंदाची गोष्ट आहे. मोरगावहून जवळच असलेल्या वडगाव निंबाळकर या गावात ही एक गढी किंवा किल्ला आहे. एकेकाळी ऐतिहासिकदृष्ट्या वास्तुकलेसाठी प्रसिद्ध असलेल्या ह्या वाड्याचे केवळ काही बुरुज, भिंती आणि मुख्य दरवाजाचा काही भाग एवढंच आता शिल्लक आहे. निंबाळकर कुटुंबाचे पूर्वीचे आसन असलेला हा किल्ला आता त्याची दुरावस्था आहे. आतील भाग कोसळून गेलेला आहे आणि त्यात झाडझुडपं वाढली आहेत. मात्र या गावातच एक अप्रतिम शिल्पकाम आणि काळ्या दगडातली बांधणी असलेली मोटीची विहीर आहे. ती अत्यंत दुर्लक्षित आणि अस्वच्छ अवस्थेत आहे. आता ह्या अशा विहिरींचा उपयोग नसला तरी त्याकडे आपण पूर्वजांच्या स्थापत्य कलाकृती आणि सौंदर्यदृष्टीचा एक नमुना म्हणून पाहून पुढच्या पिढीसाठी वारसा म्हणून जपला पाहिजे. इथूनच समोर असलेलं एक सुंदर दगडी वास्तुकला असलेलं सोनेरी ऑइल पेंटनं रंगवलेलं मंदिरही पाहण्यासारखं आहे. आता आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातल्या बारामती तालुक्यातील मुर्टी मोडवे या गावात. मराठा सरदार पुरंदरे यांची ही भव्य गढी आहे. मुर्टी मोडवे हे गाव चौफुला बारामती रस्त्यावर आहे. गावात प्रवेश करताच चार बुरुज, भक्कम तटबंदी, भव्य प्रवेशद्वार असलेली पुरंदरे गढी आपल्याला आकर्षित करते. रस्त्यावरून आपल्याला दोन गढ्या दिसतात. एक गढी सरदार पुरंदरेंची तर दुसरी गढी सरदार मोरे घराण्याची.
वाड्यांच्या वास्तू छत्रपती थोरले शाहू महाराजांनंतर म्हणजे साधारणपणे सतराशे साठ ते सतराशे सत्तरच्या दरम्यान बांधल्या गेल्या असाव्यात असं अभ्यासक सांगतात. पुरंदरेवाडा चार भक्कम बुरुजांवर मजबूत स्थितीत उभा आहे. आजही पुरंदरे यांचे वंशज तिथे राहतात. तर मोरे पाटील यांची गढी ओस पडलेली असून मोठ्या प्रमाणात ढासळलेली आहे. गढीच्या आतल्या आणि बाहेरच्या भागात मोठ्या प्रमाणात बाभळीचं रान माजले आहे. या वाड्यांचं सागवानी प्रवेशद्वार आणि त्यावर कोरलेलं गणेश शिल्प अगदी अप्रतिम आहे. हे प्राचीन भग्नवाडे, गढ्या आणि मंदिरं जरी झिजले असले तरी ते केवळ भूतकाळांचे अवशेष नाहीत, तर आपल्या सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि कलात्मक ओळखीचं ते द्योतक आहेत. या वास्तूंमधून गतकाळातील मूल्यव्यवस्था, सामाजिक रचना, स्थापत्यशास्त्र आणि त्यांचा इतिहास यांचा अभ्यास पुढच्या पिढीला करता येतो. धन्यवाद.